नमस्कार, welcome to mom's kitchen. मी कल्पना. हे बघा, असे इथे कढईमध्ये आपण दोन मोठे चमच तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की मोहरी टाकूया. मोहरी तडतडलं की जिरं टाकूया. जिरं थोडंसं लाल झालं की आपण इथे टाकत आहोत असे जाडसर कापलेले कांदे. आणि आता आता आपण शिमला मिर्च असे बिया काढायचे आहेत आणि ते असे कट करून टाकायचे आहेत. आपल्याला हे सगळ्या भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण गाजर टाकत आहोत आणि टोमॅटोचं गर काढायचं आहे आणि तेही आपण इथे असं कट करून घेतलेलं आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपण टाकून झालेले आहेत. तर याला आपण मिक्स करूया चांगलं. हां, तर आपण इथे दहा बारा लसणाचे पाकळ्या जाडसर चेचून घ्यायचं आहे आणि ते इथे आपण टाकूया. खूपच ही मस्त भाजी लागते. हे बघा, असं लसूण टाकलेलं आहे आपण. लसूण तेलात न टाकता असं भाज्यांवरती टाकलं की टेस्टही चांगली लागते आणि करपतही नाही. हे बघा, अशा प्रकारे मस्त ही भाजी आपण मिक्स करून घ्यायची आहे. किती छान असं हे कलर दिसत आहे. मस्त लाल टोमॅटो, ग्रीन कांद्याचा कलर. आता आपण इथे टाकत आहोत हळद आणि तिखट. आणि आता आपण टाकत आहोत इथे चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला.
हे सगळे मसाले आपण आता टाकून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे भाजी मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. धणा पावडर, जिरा पावडर हे टाकून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेऊया आपण. मग अशा प्रकारे आपण ही भाजी मस्त असं मिक्स करून घ्यायची आहे. एकदा नक्की करून बघा. चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, वरण भाताबरोबर खूपच छान ही भाजी लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे असे छान छान रेपी रेसिपीज तुम्हाला बघता येतील. हे बघा, ही भाजी आता ऑलमोस्ट झालेली आहे. इथे एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. या कुटाने भाजी खूपच छान लागते, अजून टेस्ट वाढते भाजीची. बघा, अशा प्रकारे आता ही भाजी आपली झालेली आहे. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे. वाव, मस्तच लागते एकदम भाजी ही. आता आपण इथे टाकूया कोथिंबीर. मस्त नेहमी आनंदी राहा, नेहमी खात राहा आणि लाईकही करत राहा. धन्यवाद. हे बघा, रेडी आहे भाजी. Thank you, take care.